विचार मंचावर उपस्थित सर्वांना मी जय भीम करतो. आपण इथे इतक्या प्रमाणात एका फोनवर उपस्थित झालात. नागपूरच्या सर्व कानाकोपऱ्यातून लोक इथं आलेले आहेत. कामठीपासून लोक आले आहेत, जरीपटक्यापासून आलेले आहेत. एका फोनवर तुम्ही इथं आले त्याबद्दल मी तुमचंही धन्यवाद देतो. आपण इथे पुरण मेश्राम साहेब आहेत, बडोले साहेब आहेत, या लोकांना ऐकायला आलो आहे. हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश असा होता की मी 2 मिनिटात सांगतो. या इमामवाडा वस्तीमध्ये इथेच जन्म झाला माझा. मी आणि राजू मून, म्हणजे मी तुम्हाला 1999ची गोष्ट सांगतो. राजू भाऊचा केबलचा व्यवसाय होता, मी कॅमेरामॅन होतो. मग आम्ही दोघंही लॉर्ड बुद्धा टीव्ही कसं सुरू करायचं, काय करायचं याच्या मागे लागलो. भैयाजी खरकर सोबत होते, अमन कांबळे तुम्ही ओळखता त्याला, तोही सोबत होता. 2010ला लॉर्ड बुद्धा टीव्हीची आम्ही सुरुवात केली. आज पाहता 15 वर्ष झाले या चॅनलला आणि भारतातल्या जवळपास 22 राज्यात हे चॅनल सर्व केबल नेटवर्कवर उपलब्ध आहे. याच्याशिवाय एअरटेलच्या नवीन बॉक्सवर, जिओ टीव्हीच्या बॉक्सवरती, टाटा स्कायच्या नवीन बॉक्सवरती, टाटा स्कायच्या नवीन बॉक्सवरती आता उपलब्ध होणार आहे एक महिन्यामध्ये चॅनल. या कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश असा होता, तुम्हाला माहीत असेल इथे रविभाऊ शेंडे पण इथे आहेत. भारतीय संविधान हे जे आज पूर्ण भारतात मनवलं जात आहे याच्यामागे लॉर्ड बुद्धा टीव्हीचा फार मोठा हात आहे. तुम्हाला माहीत असेल, जेव्हा 2010मध्ये आपण दीक्षाभूमीवरनं या चॅनलची सुरुवात केली तेव्हा महाराष्ट्रातले माझे जेवढे प्रतिनिधी आहेत त्या सर्व प्रतिनिधींनी आंदोलनं केले, मोर्चे केले. 26 जनवरी को बाबा साहब का फोटो क्यों नहीं, 15 अगस्त को बाबा साहब का फोटो क्यों नहीं, 26 नोव्हेंबर संविधान दिन को बाबा साहब का फोटो क्यों नहीं, संविधान दिवस हे शासनाने मनवलं पाहिजे. याच्यासाठी जवळपास आम्ही 2 ते 3 वर्ष आम्ही फार आंदोलनं केले. लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या प्रतिनिधी आंदोलन केलं. तुम्हाला माहीत असेल, एक नाना पटोले जे खासदार आहेत ते नाना पटोले आमच्या लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या ऑफिसमध्ये येऊन बसत भैयाजीकडे आणि त्यांना ड्राफ्टिंग मागत होते. तो मेंबर ऑफ पार्लिमेंट होते. तर त्यांनी मग तो विषय तिथे मेंबर ऑफ पार्लिमेंटमध्ये लोकसभेत उचलला. एक सप्तपती म्हणून एक खासदार होते कर्नाटकाचे, त्यांनी तो विषय उचलला. आणि जेव्हा 2014मध्ये मोदी सरकार आलं, साहेब पण तेव्हा मंत्री होते बडोले साहेब, तर त्या पिरियडमध्ये मग संविधान दिवस हे पूर्ण आज भारतात मनवलं जात आहे. त्याच्यात लॉर्ड बुद्धा टीव्हीचा फार मोठा हात आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्हाला माहीत असेल, महाबोधी महाविहार असं जे आंदोलन होतं, आपण सर्वच आंदोलन केले. भीमा कोरेगावपासून, भीमा कोरेगावला जेव्हा चॅनलची सुरुवात झाली, भीमा कोरेगावला कोणीच जात नव्हतं. खूप झालं 1000 लोक तिथं उपस्थित राहत होते. पण लॉर्ड बुद्धा टीव्हीनं जे सातत्यानं त्या भीमा कोरेगावला भारतात उचललं, तर आज जवळपास 1 जानेवारीला लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून, म्हणजे लॉर्ड बुद्धा टीव्हीने जे आंदोलन उभं केलं होतं, तिथे लोक तिथे वंदन करायला जवळपास 20-25 लाखाच्या लोक तिथं, आपले समाजाचे लोक तिथं जातात. महाबोधी महाविहाराचं आंदोलन, इथे रविभाऊ शेंडे बसलेले आहेत. महाबोधी महाविहाराचं आंदोलन तुम्हाला माहीत आहे, बनते सुरेश ससई यांनी उभं केलं होतं. पण पूर्ण जे तिथे जे काही गर्दी राहत होती दिल्लीला, त्याच्यामध्ये भैयाजी खैरकर आणि रविभाऊ शेंडेचा फार मोठा हात आहे. आता आपण मध्यंतरीच्या काळामध्ये लॉर्ड बुद्धा टीव्हीने राऊंड टेबल कॉन्फरन्स पूर्ण महाराष्ट्रात लावल्या आणि महाबोधी महाविहाराचंही आंदोलन आम्ही लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून आम्ही आता लढतो आहे. आता हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश असा आहे, तुम्हाला लॉर्ड बुद्धा टीव्ही माहीत आहे, 2010पासून सुरू झालं. बडोले साहेब हे असे व्यक्ती आहे, आम्ही फार इम्प्रेस आहोत. इम्प्रेस नाही म्हणता येईल, हा शब्द चुकीचा आहे, पण जेव्हा बडोले साहेब 2014मध्ये सामाजिक न्यायमंत्री बनले, म्हणजे त्यांनी जे कामं या समाजासाठी केलेलं आहे की लंडनचं घर असेल किंवा भीमा कोरेगावचा जो विषय आहे, भीमा कोरेगावच्या विषय साहेबांनी तिथली जे जमीन जागा कशी घ्यायची याच्यासाठी साहेबांनी फार प्रयत्न केला. लंडनच्या घरासाठी, लंडनचं घर झालं नसतं, जिथे बाबासाहेब शिकले ते लंडनचं घर कधीच झालं नसतं, पण बडोले साहेब मंत्री असताना त्यांनी दिल्लीला फॉलोअप केला, त्यांनी इथल्या मुख्यमंत्रीच्या मागे लागून ते स्वतः कितीतरी वेळा लंडनला गेले आणि ते लंडनचं घर घेण्यामध्ये बडोले साहेबांचा फार मोठा मोठा म्हणजे त्यांच्याचमुळे ते लंडनचं घर आज आपल्याकडे आहे हे आपण नाकारू शकत नाही. आणि खूप कामं साहेबांनी केले. ते इंदू मिलची जागा आहे तेही घेण्यामध्ये साहेबांचा फार मोठा हात आहे. आणि भीमा कोरेगावमुळे तर साहेबांचं मंत्रिपद गेलं. एकदा साहेब मला बँकॉकला घेऊन गेले होते, थायलंडला. मला हर वेळेस म्हणतात, अबे म्हणे तुझ्यामुळं माझं मंत्रिपद गेलं म्हणे. आम्ही त्यांच्यासोबत कंटिन्यू साहेबांसोबत 5 वर्ष होतो. म्हणजे ते फक्त बाबासाहेबांचं कोणतं काम जे राहिलेलं आहे याच्यासाठी ते सातत्यानं ते मागं लागून होते. साहेब जेव्हा 2019मध्ये जेव्हा त्यांचं मंत्रिपद गेलं, आमचा तेव्हाही कन्सेप्ट होता हा सन्मान बाबासाहेबाच्या जागर संविधानाचा हा कार्यक्रम बडोले साहेबांसोबत आम्ही घेणार होतो. महार रेजिमेंटचा कार्यक्रम तुम्ही पाहिला असेल, आजपर्यंत महार रेजिमेंटचा कार्यक्रम कधीच कोणी घेतला नाही. साहेबांनी तर गेटवे ऑफ इंडियावर घेतला होता. मुख्यमंत्र्याला मजबूर केलं होतं बडोले साहेबांनी. तर तो मुख्यमंत्री महार रेजिमेंट काय आहे हे भाषण लिहून आणलं होतं त्यांनी आणि गेटवे ऑफ इंडियावरती महार रेजिमेंटचा कार्यक्रम झाला आणि महार रेजिमेंटचा कार्यक्रम झाल्याच्यानंतर साहेबांचं मंत्रिपदी गेलं. 2019मध्ये साहेब फार कमी मतांनी पडले. काही आपलेच लोक होते, काही लोकांनी जाणून बुजून त्यांना येऊ नाही दिलं. पण परत आता साहेब आमदार बनले आहेत आणि लवकरच तुम्हाला 1-1.5 वर्षामध्ये साहेब परत मंत्री बनणार आहेत. आणि साहेबांचे खूप कामं राहिलेले आहे, साहेबांपासून खूप कामं करायचे आपल्याला. आम्ही तर मागं लागूनच राहतो साहेबांच्या. मी साहेबांना बोललो होतो की साहेब, महाराष्ट्रात एक सन्मान बाबासाहेबाच्या जागर संविधानाचा अमृत महोत्सवानिमित्त लॉर्ड बुद्धा टीव्ही हा पूर्ण महाराष्ट्रात कार्यक्रम घेतो आहे. तसं हे छोटंसं उद्घाटन कार्यक्रम आम्हाला मोठा घ्यायचा होता, पण वेळ फार कमी पडला आणि त्याचं उद्घाटन आज साहेबांच्या हस्ते केलं. साहेबांना मी बोललो की साहेब, मला जरा या कार्यक्रमासाठी मदत करा. साहेब एका पायावर तयार झाले, तू घे म्हणे कार्यक्रम. आणि आज हा कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. उद्या चंद्रपूरला कार्यक्रम आहे आणि त्याच्यानंतर चंद्रपूरनंतर अमरावतीला आहे, अकोल्याला आहे, बुलढाण्याला आहे, नांदेडला आहे, छत्रपती संभाजीनगरात कार्यक्रम आहे, पुण्यात आहे, मुंबईत आहे. आणि 26 नोव्हेंबरला संविधान दिनाच्या दिवशी इथे छायाताई आणि आकांक्षाताई बसलेली आहे, त्यांना मी त्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं आहे मुंबईला. त्यांचा बुद्धभीम गीतांचा कार्यक्रम आहे आणि साहेबांच्याच हस्ते, बडोले साहेबांच्याच हस्ते या कार्यक्रमाचं समापन होणार आहे. तर हा जो कार्यक्रम आहे सन्मान बाबासाहेबांचा जागर संविधानाचा, याच्यामध्ये जे आंबेडकरी विचारवंत आहेत, आपण खूप मागच्या 4 वर्षापासून पाहत आहोत संविधान खतरे में, संविधान खतरे में, आपल्याला त्या पॉलिटिक्सशी काही देणं घेणं नाही. पण हे जे बाबासाहेबांनी जेव्हा संविधान बनवलं त्यांना किती त्रास भोगावा लागला, त्यांनी काय काय कोणाकोणासाठी कामं केले. जसं बाबासाहेबांनी महिलांसाठी फार मोठं हिंदू कोड बिलमध्ये बाबासाहेबांनी आपली मंत्रिपद त्याग दिलं होतं. हे फार कमी लोक, आपल्या लोकांना माहीत आहे, बुद्धिस्ट जे महिला आहेत त्यांना माहीत आहे बाबासाहेबांना काय केलं. पण आपलं लॉर्ड बुद्धा चॅनल हे 22 राज्यात जाते. आता तर OTTच्या माध्यमातून लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनल ऑस्ट्रेलियापासून तर अमेरिकेपर्यंत जे बहुजन समाजाचे लोक जे तिथं राहतात ते लोकंसुद्धा पाहतात. अशा लोकांनासुद्धा बाबासाहेबांनी संविधानावर जे काम केलं, जे योगदान बाबासाहेबांचं आहे, तर महाराष्ट्रातील आम्ही जिथे जिथे कार्यक्रम घेतो आहे तिथले इतिहासकार, प्राध्यापक, OBC विचारवंत, मुस्लिम समाजाचे लोक, अशा लोकांना आम्ही सोबत घेऊन हा एक प्रबोधनात्मक कार्यक्रम सन्मान बाबासाहेबाच्या जागर संविधानाचा आम्ही कार्यक्रम घेतो आहे. लॉर्ड बुद्धा टीव्ही आणि राजकुमार बडोले फाउंडेशन याच्या माध्यमातून हा कार्यक्रम आहे. आणि तुम्ही असंच प्रेम, तुम्ही एका फोनवर इतक्या लांबून आले, इथे कामठीचे लोक आहे, फार दुरून दुरून लोक आले आहे, मला माहीत आहे. मी तुमचे धन्यवाद देतो आणि असाच तुमचा आशीर्वाद सोबत राहू द्या. लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनल हे आता फार आपण सर्व जवळचेच लोक, आपलेच लोक, पण हा कार्यक्रम लोक पाहत आहे. महाराष्ट्रात घरोघरी हा कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे. आपल्याला इथे दिसायला लोक कमी आहेत, पण टीव्हीच्या माध्यमातून लोक घरोघरी हा चॅनलवर कार्यक्रम पाहतात. तर मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की तुम्ही सन्मान बाबासाहेबाच्या जागर संविधानाचा हा कार्यक्रम नियमित बघा. धन्यवाद. जय भीम.